गुन्हेगारी जगत म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर डॉन, माफिया आणि कुख्यात गुन्हेगारांचे चेहरे येतात. पण या जगात अशा काही महिला होत्या ज्या फक्त पुरुषी टोळ्यांमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आपली दहशत निर्माण करून गेल्या. आज आपण पाहणार आहोत अशाच पाच महिलांची कथा, ज्या त्यांच्या काळात अंडरवर्ल्डच्या गेम चेंजर ठरल्या. चला तर मग सुरुवात करूया महाराष्ट्रातील टॉप पाच लेडी डॉनच्या या थरारक यादीला. पाचव्या क्रमांकावर आहे आरती मिसाळ. ती कथा आहे पुण्यातील कुख्यात गुन्हेगार आरती मिसाळीची, जिच्या नावाने एकेकाळी अंमली पदार्थाचा व्यापार थरारला होता. आरती मिसाळची गँग अंमली पदार्थ विक्रीत अग्रेसर होती. कॉलेजच्या विद्यार्थ्यांपासून ते मोठ्या व्यक्तींना ड्रग्ज पुरवण्याचा तिचा व्यवसाय वाढतच गेला. पुणे शहरात ड्रग क्वीन म्हणून तिला ओळखलं जाऊ लागलं. पण दोन हजार सतरामध्ये पोलिसांनी तिच्या टोळीवर मोठी कारवाई केली. अडीच किलो ड्रग्ज आणि एक लाख रुपये जप्त करण्यात आले. अनेक गुंड अटकेत आले, पण आरती मात्र फरार होती. अखेर फेब्रुवारी दोन हजार अठरा मध्ये एका सिक्रेट ऑपरेशनमध्ये तिला अटक करण्यात आली आणि तिच्या साम्राज्याचा शेवट झाला. चौथ्या क्रमांकावर आहे रेणुका शिंदे. तुम्ही कधी कल्पना केली का, एक महिला जी स्वतःच्या हाताने तेरा लहान मुलांचे अपहरण आणि नऊ मुलांची हत्या करते? ही कथा आहे रेणुका शिंदे आणि तिच्या बहिणीची. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे शहाण्णव दरम्यान या दोघींनी महाराष्ट्रभर भीतीचं साम्राज्य निर्माण केलं. त्यांची टोळी लहान मुलांना चोरून त्यांना गुन्हेगारीमध्ये ढकलत असे. काहींना विकलं जायचं तर काहींना निर्दयपणे मारलं जायचं. एकोणीसशे शहाण्णव मध्ये पोलिसांनी या दोघींना अटक केली. दोन हजार एक मध्ये त्यांना मृत्यूदंड ठोठावण्यात आला, पण दोन हजार बावीस मध्ये त्यांची शिक्षा जन्मठेपेत बदलली. तिसऱ्या क्रमांकावर आहे करीम आपा. मुंबईतील डोंगरी भागात करीम आपा हिचेच राज्य होते. भूमाफियांच्या या खेळात ती एवढी पुढे गेली की अनेक राजकारणी आणि स्थानिक गुन्हेगार तिच्या शब्दाखाली काम करत. दोन हजार चौदा मध्ये एका महिलेच्या हत्येप्रकरणी तिचं नाव आलं आणि तिचा गेम बदलला. पण खरी अटक दोन हजार वीस मध्ये झाली, जेव्हा पोलिसांनी तिच्या टोळीतील प्रमुख गुंडांना अटक केली आणि तिने गुन्ह्यांची कबुली दिली. आज ती तुरुंगात आहे, पण तिच्या नावानं दहशत अजूनही काही भागात आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे कल्याणी देशपांडे. पुण्यात एका उच्चभ्रू घरातील स्त्रीने सेक्स रॅकेट चालवायचं ठरवलं आणि या जगात एक भयानक नाव जोडलं गेलं. तिचं नाव कल्याणी देशपांडे. तिच्यावर तीसहून अधिक गुन्हे दाखल होते, ज्यात हत्या आणि मकोका अंतर्गत कारवाई देखील समाविष्ट होती. दोन हजार पाच मध्ये एका सेक्स सर्वेच्या हत्येचा आरोप तिच्यावर ठेवण्यात आला, पण ती निर्दोष सुटली. दोन हजार बारा मध्ये पुन्हा अटक झाली आणि दोन हजार बावीस मध्ये सात वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. तिच्या जामिनावर सुटल्यानंतर पुन्हा तिने आपला धंदा सुरू केला, पण दोन हजार चोवीस मध्ये मकोकाच्या अंतर्गत तिला अटक करण्यात आली आणि तिच्या कारकिर्दीचा शेवट झाला. पहिल्या क्रमांकावर आहे आशा गवळी. अंडरवर्ल्डच्या खऱ्या अर्थाने लेडी डॉन. गुन्हेगारी जगतात नाव कमवायचं असेल तर फक्त पुरुषच नव्हे तर काही स्त्रियाही मागे नव्हत्या आणि ह्या स्त्रियांमध्ये अग्रस्थानी होती आशा गवळी. अरुण गवळी जेलमध्ये असताना आशा गवळीने गँगची संपूर्ण सूत्रे हातात घेतली. दोन हजार अठरा मध्ये पुण्यातील एका व्यापाऱ्याकडून पाच लाखांची खंडणी मागणाऱ्या गुंडांना अटक झाली.
आणि ते आशा गवळीच्या आदेशावर झाल्याचं कबुलीपत्र मिळालं. ती आजही गुन्हेगारी विश्वात सक्रिय आहे आणि तिच्या गँगमुळे मुंबईच्या अंडरवर्ल्डमध्ये दहशत कायम आहे. तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह लेडी डॉनची रंजक माहिती. या महिलांनी आपल्या काळात इतकी दहशत निर्माण केली होती की त्यांचं नाव अजूनही चर्चेत आहे. तुमच्यामध्ये यातील सर्वात धोकादायक डॉन कोण होती? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लवकरच भेटूया अशाच भन्नाट आणि रहस्यमय गोष्टींसह.